दलित साहित्यिक, क्रांतिकारक कवी आणि पद्मश्री पुरस्काराने सन्मानित नामदेव ढसाळ यांच्या विचारधारेतून प्रेरित असलेल्या दलित पँथर संघटनेच्या महाराष्ट्र अध्यक्षपदी समाजसेवक टिपूभाई पटवेगार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सध्या या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्षपद स्वप्निल ढसाळ, म्हणजेच नामदेव ढसाळ यांचे पुतणे, सांभाळत आहेत. गेल्या अनेक दशकांपासून वंचित, शोषित आणि पीडित घटकांच्या न्याय हक्कांसाठी दलित पँथर संघटना लढा देत आली आहे. महाराष्ट्र अध्यक्षपदाची धुरा स्वीकारल्यानंतर टिपूभाई पटवेगार यांनी सांगितले की, दलित, शोषित आणि वंचित समाजाच्या आवाजाला न्याय मिळवून देण्यासाठी दलित पँथरची परंपरा जोपासून नव्या उमेदीने आंदोलन उभारले जाईल. शिक्षण, आरोग्य, तरुणांचे प्रश्न आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यात पटवेगार यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. त्यांच्या नियुक्तीमुळे संघटनेला महाराष्ट्रात नवचैतन्य लाभेल, असा विश्वास दलित पँथर कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. या नियुक्तीमुळे राज्यातील वंचित समाजाच्या प्रश्नांवर अधिक प्रभावीपणे आवाज उठवला जाईल आणि दलित पँथर चळवळीची लढाऊ परंपरा पुढे नेली जाईल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. दलित पँथरच्या महाराष्ट्र अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाल्यानंतर तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे आणि संघटनेला पुढे नेण्यासाठी तुमचा नेमका काय रोडमॅप असेल?
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. दलित पँथर हा एक जुना, म्हणजे दलित पँथर म्हणजे नामदेव ढसाळ साहेबांचा हा पॅन्थर आहे. एका कुठल्याही सर्वसामान्यांवर अन्याय झाला त्यांच्यासाठी लढा देणारा हा दलित पँथर आहे. या पॅन्थरच्या माध्यमातून पहिल्यांदा आमच्या जे संघटनाच असेल किंवा बेरोजगार रोजगार कसं मिळतो आणि रोजगार मिळण्यासाठी काय करायला लागतो, कारण की प्रत्येक राजकीय पक्ष असेल, राजकीय संघटना असेल, नुसता कार्यकर्त्यांचा वापर करून घेते. आम्हाला कुठल्याही कार्यकर्त्याचा वापर करायचा नाही, कुठल्याही कोणाचा वापर करणार. त्यांच्या संघटनामध्ये जोडता जोडता रोजगार कसं निर्माण होईल, त्यांना रोजगार कसं देता येईल, त्यांचं घर कसं चालेल, ह्याच्यासाठी पहिली आमची भूमिका असणार आहे.
सध्या महाराष्ट्रातील वंचित, शोषित समाजासमोर कोणते प्रमुख प्रश्न उभे आहेत आणि त्यावर तोडगा काढण्यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीने लढा उभारणार आहात?
आता सध्या महाराष्ट्रामध्ये जेवढी पण भ्रष्टाचार नेते आहेत, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीमध्ये असतील, शिवसेनामध्ये असतील, हे भाजपमध्ये गेले किंवा अजितदादाच्या गटामध्ये गेले, यांना वॉशिंग पावडरसारखं एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनामध्ये गेले, वॉशिंग पावडर निर्मा म्हणून करतात. भ्रष्टाचार ह्यांनीच करतात आणि ह्यांना करायला लावतात आणि हे घेतात. हे ह्यांचं सिस्टम चालू आहे. त्या सिस्टम मोडण्यासाठी सर्व चळवळीची आणि सर्व म्हणजे एकदम इमानदार असलेले सर्वसामान्य सगळी जनताने एकत्र होऊन हे सगळं महाराष्ट्राला भ्रष्टाचार नेत्यांच्या विरोधामध्ये काम करून एक सर्वसामान्यांची ताकद काय असते आणि सर्वसामान्य भ्रष्टाचार संपून आम्ही मिटवायचा प्रयत्न करा आणि सामान्य जनतेला न्याय मिळावा आणि सर्वसामान्यांचं कुठलेही काम असेल, कुठेही त्यांचा अडथळा न यावा, त्यांचं काम ऑन the spot व्हावं, ह्यासाठी असणार आहे आमचं.
दलित पँथर चळवळीमध्ये तरुणांचा सहभाग वाढवण्यासाठी तुम्ही कोणते विशेष उपक्रम हाती घेणार आहात?
दलित पॅन्थरमध्ये तुम्हाला सांगू, आज अनेक आमच्याकडे कंपनी आहेत, अनेक रोजगारचे इथं मोठे आहेत. बाहेरची माणसं इथं येऊन काम करतात, कारण की ते स्थानिकांना काम मिळत नाही. परंतु विषय कसा आहे, आमच्या ग्रामीण भागातले असतील, शेतकरी वर्ग असतील, चांगले शिकलेले मुलं असतील, आम्ही ज्यांच्या ज्यांच्या क्वालिफिकेशननं कोण जास्त शिकलं असेल त्यांना बाहेरच्या देशापण आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष साहेबांचा कॉन्टॅक्ट आहे, तिथंही त्यांचा उद्योग आहे. इथून ज्यांच्या ज्यांच्या विषयांना बाहेर पाठवणार, मुंबईत अनेक ठिकाणी चांगल्या चांगल्या ठिकाणी त्यांना आम्ही आमच्या संघटनेच्या जबाबदारीनं त्यांना आम्ही रोजगार द्यायचा प्रयत्न करणार.
आजच्या राजकीय परिस्थितीत दलित पँथर संघटनेपुढे कोणती मोठी आव्हाने आहेत आणि ती पेलण्यासाठी तुमची रणनीती काय असेल?
आता बघा, आता सध्या महाराष्ट्राचा जर परिस्थिती पाहिला असेल तर तुम्ही काही वेगळंच आहे. कोण आंदोलन करायला होतोय, कोण दुसरंच काय करायला होतोय. आम्ही कुठल्याही नेत्यांना आम्हाला विरोध करायचा नाही, कोणाच्या पुढे विरोध करायचा नाही. फक्त आम्हाला एकच धोरण आहे की सगळ्यांना रोजगार देणं आणि करप्शन खतम करणं आणि सर्वांचं आम्ही चांगलं करणं, महिलावर अन्याय अत्याचार यांच्यापुढं जे होते ते कुठं तर थांबवले पाहिजे आणि भ्रष्टाचारी होत असेल नेत्यांना यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. यांनी भ्रष्टाचार केलेला परत कसं यांनी शासनाला द्यावं. आता सिंपल विषय सांगतो तुम्हाला, एखादा छोटा माणूस लोन घेतो, लोन घेतल्यानंतर त्याला भरायला घरी 10 बँकवाले येतात, त्याच्यावर लगेच कारवाई होत आहे. एखादा नेता मोठा भ्रष्टाचार करतोय, तो नुसता एकदा एक महिना आत जाऊन आला का नाही, त्याचा सगळा विषय गोल होते. पण असं नाही, सर्वसामान्यांचं पहिला जे आहेत ना ते माफ झाले पाहिजे आणि जेवढे भ्रष्टाचार नेते आहेत त्यांचं सगळं कुंडली बाहेर काढणार आणि जनतेसमोर मांडणार आणि हे सगळं मांडून सर्वसामान्यांना न्याय द्यायचा आम्ही प्रयत्न करणार.
Madhuri Kamble, News RTR, Mumbai.